महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? पर्याय क्रमांक एक तापी, पर्याय क्रमांक दोन कृष्णा, पर्याय क्रमांक तीन गोदावरी, पर्याय क्रमांक चार भीमा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गोदावरी. पुढील प्रश्न, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? पर्याय क्रमांक एक त्र्यंबकेश्वर, पर्याय क्रमांक दोन महाबळेश्वर, पर्याय क्रमांक तीन चिकलठाणा, पर्याय क्रमांक चार हरिहरेश्वर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक त्र्यंबकेश्वर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? पर्याय क्रमांक एक गोदावरी, पर्याय क्रमांक दोन तापी, पर्याय क्रमांक तीन वैनगंगा, पर्याय क्रमांक चार पैनगंगा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तापी. पुढील प्रश्न, कृष्णा नदी कोणत्या समुद्रात मिळते? पर्याय क्रमांक एक अरबी समुद्र, पर्याय क्रमांक दोन बंगालचा उपसागर, पर्याय क्रमांक तीन अंदमान समुद्र, पर्याय क्रमांक चार कॅस्पियन समुद्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बंगालचा उपसागर. पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगा कोणत्या दिशेला पसरलेल्या आहेत? पर्याय क्रमांक एक पूर्व पश्चिम, पर्याय क्रमांक दोन दक्षिण उत्तर, पर्याय क्रमांक तीन उत्तर दक्षिण, पर्याय क्रमांक चार नैऋत्य ईशान्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन उत्तर दक्षिण. पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगा महाराष्ट्रात कुठून सुरू होतात? पर्याय क्रमांक एक नंदुरबार, पर्याय क्रमांक दोन नागपूर, पर्याय क्रमांक तीन पुणे, पर्याय क्रमांक चार कोल्हापूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नंदुरबार. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी कृष्णा नदीची उपनदी नाही? पर्याय क्रमांक एक कोयना, पर्याय क्रमांक दोन भीमा, पर्याय क्रमांक तीन पैनगंगा, पर्याय क्रमांक चार वेण्णा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पैनगंगा. पुढील प्रश्न, वैनगंगा आणि पैनगंगा मिळून कोणती नदी तयार होते? पर्याय क्रमांक एक तापी, पर्याय क्रमांक दोन गोदावरी, पर्याय क्रमांक तीन प्रवरा, पर्याय क्रमांक चार प्राणहिता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार प्राणहिता. पुढील प्रश्न, गोदावरी नदीला कोणते दुसरे नाव आहे? पर्याय क्रमांक एक दक्षिण गंगा, पर्याय क्रमांक दोन कृष्णामाई, पर्याय क्रमांक तीन पवित्र वाहिनी, पर्याय क्रमांक चार पश्चिम वारसा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दक्षिण गंगा. पुढील प्रश्न, सातमाळ, अजंठा, बालाघाट या कोणत्या प्रकारात मोडतात? पर्याय क्रमांक एक नदीतट, पर्याय क्रमांक दोन पर्वतरांगा, पर्याय क्रमांक तीन जलाशय, पर्याय क्रमांक चार तलाव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कारण सातमाळ हे तसेच अजंठा, बालाघाट या पर्वतरांगा आहेत.
पुढील प्रश्न, कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? पर्याय क्रमांक एक नाशिक, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन कोल्हापूर, पर्याय क्रमांक चार सोलापूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सातारा. पुढील प्रश्न, तापी नदी कोणत्या समुद्रात मिळते? पर्याय क्रमांक एक बंगालचा उपसागर, पर्याय क्रमांक दोन अरबी समुद्र, पर्याय क्रमांक तीन हिंदी महासागर, पर्याय क्रमांक चार अंदमान समुद्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अरबी समुद्र. पुढील प्रश्न, भीमा नदी कोणाची उपनदी आहे? पर्याय क्रमांक एक तापी नदी, पर्याय क्रमांक दोन गोदावरी नदी, पर्याय क्रमांक तीन कृष्णा नदी, पर्याय क्रमांक चार पैनगंगा नदी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कृष्णा नदी. पुढील प्रश्न, तापी नदी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातून उगम पावते? पर्याय क्रमांक एक धुळे, पर्याय क्रमांक दोन अमरावती, पर्याय क्रमांक तीन नंदुरबार, पर्याय क्रमांक चार मुलताई. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मुलताई. पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यातून वाहणारी प्रमुख नदी कोणती? पर्याय क्रमांक एक तापी, पर्याय क्रमांक दोन पैनगंगा, पर्याय क्रमांक तीन गोदावरी, पर्याय क्रमांक चार कृष्णा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गोदावरी. पुढील प्रश्न, वैनगंगा नदी कोणत्या नदीमध्ये मिळते? पर्याय क्रमांक एक गोदावरी, पर्याय क्रमांक दोन प्राणहिता, पर्याय क्रमांक तीन भीमा, पर्याय क्रमांक चार तापी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन प्राणहिता. पुढील प्रश्न, प्रवरा नदी कोणाची उपनदी आहे? पर्याय क्रमांक एक गोदावरी, पर्याय क्रमांक दोन तापी, पर्याय क्रमांक तीन कृष्णा, पर्याय क्रमांक चार भीमा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गोदावरी. पुढील प्रश्न, भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून उगम पावते? पर्याय क्रमांक एक सातारा, पर्याय क्रमांक दोन नांदेड, पर्याय क्रमांक तीन पुणे, पर्याय क्रमांक चार बीड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पुणे. पुढील प्रश्न, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय क्रमांक एक भीमा, पर्याय क्रमांक दोन गोदावरी, पर्याय क्रमांक तीन तापी, पर्याय क्रमांक चार कोयना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक भीमा. पुढील प्रश्न, तापी नदीला दुसरे कोणते नाव आहे? पर्याय क्रमांक एक दक्षिण गंगा, पर्याय क्रमांक दोन सुरसा, पर्याय क्रमांक तीन सूर्यपुत्री नदी, पर्याय क्रमांक चार सूर्यपुत्र. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सूर्यपुत्री नदी. पुढील प्रश्न, गोदावरी नदी कोणत्या राज्यात प्रवेश करते? पर्याय क्रमांक एक कर्नाटक, पर्याय क्रमांक दोन मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक तीन तेलंगणा, पर्याय क्रमांक चार गुजरात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तेलंगणा.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांचे वाहण्याचे प्रमुख वैशिष्ट्य काय? पर्याय क्रमांक एक, उत्तरेकडे वाहतात. पर्याय क्रमांक दोन, पश्चिमेपासून पूर्वेकडे वाहतात. पर्याय क्रमांक तीन, दक्षिणेकडे वाहतात. पर्याय क्रमांक चार, समुद्राकडे वाहतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पश्चिमेपासून पूर्वेकडे वाहतात. पुढील प्रश्न, तापी नदीची प्रमुख उपनदी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक पूर्णा, पर्याय क्रमांक दोन पैनगंगा, पर्याय क्रमांक तीन प्रवरा, पर्याय क्रमांक चार कोयना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पूर्णा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख धारा धरणांपैकी एक जायकवाडी कोणत्या नदीवर आहे? पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख धरणांपैकी एक जायकवाडी कोणत्या नदीवर आहे? पर्याय क्रमांक एक तापी, पर्याय क्रमांक दोन कृष्णा, पर्याय क्रमांक तीन गोदावरी, पर्याय क्रमांक चार कोयना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गोदावरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प आहे? पर्याय क्रमांक एक तापी, पर्याय क्रमांक दोन कोयना, पर्याय क्रमांक तीन प्रवरा, पर्याय क्रमांक चार वैनगंगा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कोयना. पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगांना आणखी काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक पूर्व घाट, पर्याय क्रमांक दोन पश्चिम घाट, पर्याय क्रमांक तीन सातमाळ, पर्याय क्रमांक चार विदर्भ रांगा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पश्चिम घाट. पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगांमधील सर्वात उंच शिखर कोणते? पर्याय क्रमांक एक महाबळेश्वर, पर्याय क्रमांक दोन तोरणा, पर्याय क्रमांक तीन साल्हेर, पर्याय क्रमांक चार कळसुबाई. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कळसुबाई. पुढील प्रश्न, सातपुडा पर्वतरांगा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहेत? पर्याय क्रमांक एक पश्चिम, पर्याय क्रमांक दोन उत्तर, पर्याय क्रमांक तीन दक्षिण, पर्याय क्रमांक चार पूर्व. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन उत्तर. पुढील प्रश्न, अजंठा पर्वतरांगा कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन कोल्हापूर, पर्याय क्रमांक तीन छत्रपती संभाजीनगर, पर्याय क्रमांक चार गोंदिया. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन छत्रपती संभाजीनगर.
पुढील प्रश्न, बालाघाट पर्वतरांगा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहेत? पर्याय क्रमांक एक पश्चिम महाराष्ट्र, पर्याय क्रमांक दोन विदर्भ, पर्याय क्रमांक तीन उत्तर महाराष्ट्र, पर्याय क्रमांक चार कोकण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विदर्भ. पुढील प्रश्न, कोणती पर्वतरांग गोदावरीच्या उत्तर किनाऱ्याला लागून आहे? पर्याय क्रमांक एक अजंठा, पर्याय क्रमांक दोन बालाघाट, पर्याय क्रमांक तीन सातपुडा, पर्याय क्रमांक चार सह्याद्री. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अजंठा. पुढील प्रश्न, तोरणा किल्ला कोणत्या पर्वतरांगेत आहे? पर्याय क्रमांक एक सह्याद्री, पर्याय क्रमांक दोन सातपुडा, पर्याय क्रमांक तीन अजंठा, पर्याय क्रमांक चार बालाघाट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सह्याद्री. पुढील प्रश्न, साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक एक सातारा, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन नाशिक, पर्याय क्रमांक चार रत्नागिरी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नाशिक. पुढील प्रश्न, सातमाळ पर्वतरांगांमधील प्रसिद्ध किल्ला कोणता? पर्याय क्रमांक एक हरिहर, पर्याय क्रमांक दोन शिवनेरी, पर्याय क्रमांक तीन प्रतापगड, पर्याय क्रमांक चार रायगड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हरिहर. पुढील प्रश्न, अंबरनाथ डोंगर कोणत्या पर्वतरांगेत आहे? पर्याय क्रमांक एक बालाघाट, पर्याय क्रमांक दोन सातपुडा, पर्याय क्रमांक तीन सह्याद्री, पर्याय क्रमांक चार अजंठा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सह्याद्री. पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगा कोणत्या राज्यांच्या सीमा जोडतात? पर्याय क्रमांक एक महाराष्ट्र गुजरात, पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्र तेलंगणा, पर्याय क्रमांक चार महाराष्ट्र कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार महाराष्ट्र कर्नाटक. पुढील प्रश्न, रायगड किल्ला कोणत्या पर्वतरांगेत आहे? पर्याय क्रमांक एक सातपुडा, पर्याय क्रमांक दोन सह्याद्री, पर्याय क्रमांक तीन अजंठा, पर्याय क्रमांक चार बालाघाट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सह्याद्री. पुढील प्रश्न, लांबीच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठी पर्वतरांग कोणती आहे? पर्याय क्रमांक एक सातपुडा, पर्याय क्रमांक दोन सह्याद्री, पर्याय क्रमांक तीन बालाघाट, पर्याय क्रमांक चार सातमाळ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सह्याद्री. प्रश्न, अंजनी, कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड ही शिखरे कोणत्या भागात आहे? पर्याय क्रमांक एक कोकण, पर्याय क्रमांक दोन सह्याद्री, पर्याय क्रमांक तीन विदर्भ, पर्याय क्रमांक चार बालाघाट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सह्याद्री. पुढील प्रश्न, डोंगर रांगा कोणत्या प्रकारच्या आहेत? पर्याय क्रमांक एक नैसर्गिक, पर्याय क्रमांक दोन मानवनिर्मित, पर्याय क्रमांक तीन कृषीप्रधान, पर्याय क्रमांक चार जलसाठा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नैसर्गिक. पुढील प्रश्न, अकोल्याजवळील पर्वतरांगा कोणत्या आहेत? पर्याय क्रमांक एक बालाघाट, पर्याय क्रमांक दोन सह्याद्री, पर्याय क्रमांक तीन अजंठा, पर्याय क्रमांक चार सातपुडा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सातपुडा. पुढील प्रश्न, सातपुडा पर्वतरांगातील प्रमुख शिखर कोणते? पर्याय क्रमांक एक साल्हेर, पर्याय क्रमांक दोन धुपगड, पर्याय क्रमांक तीन रायगड, पर्याय क्रमांक चार तोरणा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन धुपगड. पुढील प्रश्न, पर्वतरांगा हवामानावर कसा परिणाम करतात? पर्याय क्रमांक एक काही परिणाम होत नाही, पर्याय क्रमांक दोन तापमान कमी करतात, पर्याय क्रमांक तीन पाऊस कमी करतात, पर्याय क्रमांक चार फक्त कोरडे वातावरण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तापमान कमी करतात. पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगांमध्ये प्रामुख्याने कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? पर्याय क्रमांक एक थोडा पाऊस, पर्याय क्रमांक दोन मुसळधार पाऊस, पर्याय क्रमांक तीन संमिश्र पाऊस, पर्याय क्रमांक चार पर्जन्यछटा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मुसळधारा. पुढील प्रश्न, बालाघाट पर्वतरांगांमधील जिल्हा कोणता? पर्याय क्रमांक एक सातारा, पर्याय क्रमांक दोन चंद्रपूर, पर्याय क्रमांक तीन पुणे, पर्याय क्रमांक चार अहमदनगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चंद्रपूर. पुढील प्रश्न, सातपुडा पर्वतरांगांमधून वाहणारी नदी कोणती? पर्याय क्रमांक एक तापी, पर्याय क्रमांक दोन कोयना, पर्याय क्रमांक तीन कृष्णा, पर्याय क्रमांक चार गोदावरी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गोदावरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या भागात सर्वाधिक पर्वतरांगा आहेत? पर्याय क्रमांक एक विदर्भ, पर्याय क्रमांक दोन मराठवाडा, पर्याय क्रमांक तीन पश्चिम महाराष्ट्र, पर्याय क्रमांक चार उत्तर महाराष्ट्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पश्चिम महाराष्ट्र.
पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगांची सरासरी उंची किती आहे? पर्याय क्रमांक एक चारशे मीटर, पर्याय क्रमांक दोन बाराशे मीटर, पर्याय क्रमांक तीन दोन हजार मीटर, पर्याय क्रमांक चार आठशे मीटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बाराशे मीटर. पुढील प्रश्न, माथेरान हे प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेत आहे? पर्याय क्रमांक एक सह्याद्री, पर्याय क्रमांक दोन सातपुडा, पर्याय क्रमांक तीन अजंठा, पर्याय क्रमांक चार बालाघाट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सह्याद्री. पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगा महाराष्ट्रात कुठून कुठपर्यंत पसरते? पर्याय क्रमांक एक गुजरात ते गोवा, पर्याय क्रमांक दोन गुजरात ते ओडिसा, पर्याय क्रमांक तीन मध्य प्रदेश ते कर्नाटक, पर्याय क्रमांक चार राजस्थान ते केरळ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गुजरात ते गोवा. मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या आहेत ना? तर त्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनशॉट काढून तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा तीस त्रेपन्न त्र्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि मिळवा डिजिटल पोलीस भरतीतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत.